धनी केदारलिंग महाराज की जय, धनी केदारलिंग महाराज की जय, धनी केदारलिंग महाराज की जय, धनी केदारलिंग महाराज की जय. एकच मंदिर, एकच मंदिर इथे बांधले भक्तांनी श्रद्धेवर. एकच मंदिर इथे बांधले भक्तांनी श्रद्धेवर. माझ्या देवाचं नाव गाजतंय रिंगणे गावाच्या भूमीवर. माझ्या देवाचं नाव गाजतंय रिंगणे गावाच्या भूमीवर. धनी केदारलिंग नाव गाजतंय रिंगणे गावाच्या भूमीवर. इटलाई नवलाई पावना देवी रवळनाथ ब्राह्मण देव, रवळनाथ ब्राह्मण देव. इटलाई नवलाई पावनाई देवी रवळनाथ ब्राह्मण देव, रवळनाथ ब्राह्मण देव. पाच मानकरी पाटील गुरव करती देवाचा जय जयकार, करती देवाचा जय जयकार, करती देवाचा जय जयकार. सिंहासनी त्यांच्यामध्ये बैसले धनी न केदारलिंग. सिंहासनी त्यांच्यामध्ये बैसले धनी न केदारलिंग. माझ्या देवाचं नाव गाजतंय रिंगणे गावाच्या भूमीवर. माझ्या देवाचं नाव गाजतंय रिंगणे गावाच्या भूमीवर. धनी केदारलिंग नाव गाजतंय रिंगणे गावाच्या भूमीवर. इथे पवन पुत्र हनुमान असे हित विश्वकर्मा मंदिर, हिते विश्वकर्मा मंदिर, इथे विश्वकर्मा मंदिर. श्रीराम आले गांगोवाडी मध्ये गांगोचे एक मंदिर, श्री गांगोचे एक मंदिर, श्री गांगोचे एक मंदिर. एकच मंदिर इथे बांधले भक्तांनी श्रद्धेवर. एकच मंदिर इथे बांधले भक्तांनी श्रद्धेवर. माझ्या देवाचं नाव गाजतंय रिंगणे गावाच्या भूमीवर. माझ्या देवाचं नाव गाजतंय रिंगणे गावाच्या भूमीवर. धनी केदारलिंग नाव गाजतंय रिंगणे गावाच्या भूमीवर.
श्री महालक्ष्मी साई कृपा इथे दत्त गुरु मंदिर, इथे दत्त गुरु मंदिर, श्री दत्त गुरु मंदिर. श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ गणरायाचे एक मंदिर, गणरायाचे एक मंदिर, गणरायाचे एक मंदिर. एकच मंदिर इथे बांधले भक्तांनी श्रद्धेवर, एकच मंदिर इथे बांधले भक्तांनी श्रद्धेवर. माझ्या देवाचं नाव गाजतंय रिंगणे गावाच्या भूमीवर, माझ्या देवाचं नाव गाजतंय रिंगणे गावाच्या भूमीवर. धनी केदारलिंग नाव गाजतंय रिंगणे गावाच्या भूमीवर. धनी केदारलिंग महाराज की जय, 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 धनी केदारलिंग महाराज की जय.